सर्व कामं आवरून घेतलेली आहेत. भांडी वर लावून घ्यायची आहेत. फरशी वगैरे पुसून झालेली आहे बाहेरची वगैरे. कुंड्या तर वर ठेवून आलेले आहेत टेरेसवर. कुंड्यावर टेरेसवर ठेवलेल्या आहेत. सगळं आवरून झालेलं आहे. धुवून वगैरे पुसून वगैरे घेतलेलं आहे. आज थोडंसं ऊन पडले, त्यामुळे लोकांनी सगळ्या कपडे धुतलेले आहेत. कपडेच कपडे दिसत आहेत समोर. धोबीघाट झालेला आहे. मला तुमच्या सगळ्यांशी थोडंसं बोलायचं आहे. जे आता काल परवा मॅटर झालेलं आहे, म्हणजे एका मुलीचं, जे तिच्या लग्नामध्ये आईवडिलांनी भरपूर खर्च करून पैसे, सोनं नाणं, गाडी वगैरे दिलं होतं, चांदीचे भांडे वगैरे दिले होते, त्याच्याबद्दलच बोलायचं आहे थोडंसं, नाही का. प्रत्येक आईवडिलांनी जे मुलाकडचे आहेत ते हुंडा वगैरे मागत असतील तर तिथं आपलं पहिलंच मुळातच आपल्या मुलींचं लग्न करून देऊच नका. ती गोष्ट चुकीची आहे, ती मान्य करू नका. ती गोष्ट मान्य केली तर पुढे जाऊन असा मुलीला त्रास होतो. प्रत्येक आईवडिलांनी ही गोष्ट मान्य करायची नाही. जिथे हुंडा पद्धती हुंडा वगैरे मागितला जातो तिथं आपल्या मुलीचं लग्न पहिलं कॅन्सल. सगळ्यात आधी आपल्या मुलीला उच्च दर्जाचं शिक्षण देऊन तिला तिच्या पायावर उभं करायचं, मग नंतर त्यांच्या लग्नाचा विचार करायचा. त्यांच्या पायावर उभे झाल्या की मग त्या खंबीर रणरागिणी बनतात, मग ते कोणालाही घाबरत नाही. आपण आपल्या मुलींच्या फ्युचरसाठी पैसा जमा करतो की त्यांचं लग्न छान मोठ्या पद्धतीने वगैरे करून द्यावा म्हणून. पण ते पैसा फ्युचरसाठी सेविंग करा, पण त्यांच्या फ्युचर उज्ज्वल फ्युचरसाठी सेविंग करा, कारण की त्यांना मोठ्या चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण पुढे भेटलं पाहिजे म्हणून सेविंग करा, की ना की त्यांच्या लग्नात आपण मोठं लग्न करून देऊ, हुंडा देऊ हे वगैरे याच्यासाठी सेविंग करू नका, तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सेविंग करा. आपण आपली मुलगी मोठ्या श्रीमंताच्या घरात देण्यापेक्षा तिला जो म्हणजे मुलगा समजून घेईल, उमजून घेईल, तिचे म्हणजे एखाद्या मुलाला मुलीचं सगळं कळत असतं, समजून घेणारा उमजून घेणारा असला तरच त्या मुलाला द्या, ना की आपण मोठ्या घरात मोठे लोक आहेत, पैसेवाले आहेत, श्रीमंत आहेत म्हणून आपलं मुलींचं लग्न करून देण्यापेक्षा तिला समजून घेणाऱ्या उमजून घेणाऱ्या नवऱ्यालाच आपली मुलगी द्या. तिला पसंती म्हणजे तिच्या पसंतीचा विचार करा. मुलगा श्रीमंत नसला तरी चालेल, गरीब असला तरी चालेल, गरिबीतसुद्धा आपली मुलगी सुखात राहील याचा विचार करून अशा मुलांची निवड करा, ना की श्रीमंत आहे म्हणून श्रीमंताची निवड करू नका. बघितलं ना किती श्रीमंती होते त्यांच्या घरची, लक्ष्मी त्यांच्या घरी पाणी भरत होती. एवढं श्रीमंती असूनसुद्धा परत त्यांनी दुसऱ्याच्या पैशावर म्हणजे दुसऱ्याच्या पैशाची हाव केली, त्याच्यामुळे हे घटना घडलेलं आहे. एवढं सर्व लग्नात देऊनसुद्धा एवढं अमानुष कृत्य तिच्यासोबत घडलेलं आहे. तर आपली मुलीला चांगलं शिक्षण देऊन त्याच्या उज्ज्वल भविष्याचं हे करूनच मग तुम्ही मुलीचं लग्न करून द्या. म्हणजे उज्ज्वल भविष्य म्हणजे तिने तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, नंतरच मग तिचं लग्न करा असं वडिलांनी आपल्या मुलांना बोलण्याचं फ्रीडम, स्वातंत्र्य द्यावे, स्पेशली मुलींना. जिथं चूक आहे तिथे चूक, जिथे बरोबर आहे तिथे बरोबर. जर तिने आपल्या तिच्या मनातलं जे काय जो म्हणजे जो काय तिला त्रास होत होता, तर जो ती त्रास तिने आईवडिलांना सांगितला असता तर माझ्या मते ती वाचली असती असं मला वाटतं स्पेशली. तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंटमध्ये प्लीज नक्की शेअर करा. आज थोडंसं पाऊस उघडलेला आहे, बरं वाटतंय. नाहीतर कंटिन्यू 6 ते 7 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. आज छान वाटतंय, थोडंसं कोवळं ऊन पडलेलं आहे, कपडे वगैरे वाळतील आज. नाहीतर 7 ते 8 दिवस कंटिन्यू कंटिन्यू दिवस रात्र पाऊस चालू होता. जसं काय आकाशाला होल पडलाय असंच पाऊस चालू होता दिवस रात्र. उठलाय, त्याला भूक लागली आहे. कुकर लावलेला डाळ भाताचा, त्याला भूक लागली आहे म्हणून त्याला थोडंसं चारते वगैरे, नंतर मग तुम्हाला भेटते. चला बाय. हॅलो, हाय, <laughs> सर्वांना नमस्कार कर, हात जोडून, दोन्ही हात जोडून. माझे बाबू आत्ता उठलो पिलू, आत्ता उठला झोपेतून आवाज ऐकून. बाय कर, बाय कर पिलू, बाय करणार रे दादा, बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ कर, दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ. ओहो, काय बोलशील मावशांना? हां हां, आत्ता उठलाय झोपेतून. उठल्या उठल्या चालू झालं याचं नोटंकी, नोटंकी चालू झाली, नोटंकी. काय खाते, काय खाते, हां काय खाते बाबू, तू काय खाते? बाबांना सांग, बाबा
बाबा
लवकर या, मन लवकर या, या खाऊ घेऊन, बोल खाऊ घेऊन, खाऊ घेऊन, मन खाऊ घेऊन, घेऊन घेऊन. अजून बोलता येत नाही एवढं, नुसतं बाबा बाबा म्हणतो दिवस रात्र. बाबा बाबा बाबा. बाबा कुठे आहेत पिल्लू? गावाला? बाबा का कुठे आहेत आपले गावाला?
इथे आम्ही संध्याकाळी स्वयंपाक केला नाही, तर संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला म्हणून आज पोहे बनवले. आणि शिवांशला पण बरं नव्हतं, त्याला सर्दी ताप आलेला आहे आणि त्याने भरपूर अशा उलट्या केल्या होत्या कफ झाल्यामुळे. त्याच्यामुळे मग ठरवलं की नाही का स्वयंपाक करायचा नाही, मरू द्या आज स्वयंपाकाला सुट्टी, आज काहीतरी हलकं फुलकं लाईटली बनवायचं म्हणून पोहे बनवले होते. तो ते पहा कसा रडतोय तो, पाणी द्या पाणी द्या म्हणून फक्त पाणी मागतोय. एवढ्या थंडीतसुद्धा तो पाणी मागतोय, म्हणजे त्याच्या तोंडाला चव येत नव्हती, नुसतं पाणी मागत होता तो प्यायला. असं कधी कधी वाटतं की कोणीतरी आपल्याला आयतं दिलं पाहिजे खायला, पण काय केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणतात ना, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं आपण केल्याशिवाय आपलं पोट भरत नाही अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मग म्हणलं स्वयंपाक नाही तर नाही, फक्त नाश्ता पोहे तरी बनवून खावे गरम गरम. शिवाय भरपूर दिवस बनवले नव्हते पोहे, म्हणून मन पण झालं पोहे बनवायचं, म्हणून पोहे बनवलेले आहेत. आणि खरं सांगते, चवीला पण एवढे भारी झाले होते आज पोहे, खूप छान झाले होते पोहे. कधी कधी छान होतात पोहे, कधी कधी असे म्हणजे कडक होतात, पण आज खरं सांगते खूपच छान झाले होते, मऊसूत पोहे झाले होते, एकदम छान पण लागत होते. भरपूर दिवसातनं बनवले होते आज, करीबन 1-1.5 महिना झाला होता बनवले नव्हते, तर आज बनवले होते. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. कमेंट लिहायला, लाईक करायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जय जय महालक्ष्मी माता.